G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. Veg non veg dishes room, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
आघाडीचा. अरे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पाटेवाडी या गावामध्ये बेबी पवार या पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा काल रविवारी दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र मृत्यूनंतरही नातेवाईकांना मृतदेह ज्या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी घेऊन गेले त्या सरकारी जागेमध्ये अंत्यविधी करण्यासाठी विरोध करण्यात आला. यानंतर आदिवासी बांधवांनी प्रशासनाला कळूनही त्याची दखल घेतली नाही. यामुळे अखेर सोमवारी मृतदेह घेऊन सर्व आदिवासी बांधव वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे प्रभारी असणारे ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली कर्जत तहसील कार्यालयाबाहेर आले आणि त्यांनी त्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करून आंदोलन केले. यावेळी त्यांनी मृतदेह तर कर्जत तहसील कार्यालयाच्या बाहेर खड्डा खणून त्याच ठिकाणी अंत्यविधी करण्याचा निर्णय घेतला होता. आदिवासी महिलेच्या मृत्यूनंतर दोन दिवस झाले तरी अंत्यविधीसाठी जागा मिळत नाही. यानंतर ॲडव्होकेट कैलास शेवाळे यांनी या ठिकाणी जाऊन आंदोलकांशी चर्चा करून त्यांना या ठिकाणी विनंती देखील ग्रामस्थांच्या वतीनं हात जोडून केली की या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, त्या लोकांच्या ही बाब लक्षात नाही आली. अशा पद्धतीने त्यांनी आंदोलकांना समजावून सांगण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र या घटनेनंतर अरुण जाधव यांनी मात्र जोरदार टीका या घटनेच्या संदर्भात केली आहे.
नाही, पण असं नसतं. नाही, खरं मी सांगतो, असं येत नाही. एवढा अन्याय नसतो. सरकारी जमीन आहे, दोन एकर त्यांच्यापासून, पण तुम्हाला शेत नाही, ह्यांना शेत नाही ना साहेब. नाही
गाव ते गाव तुमचं आहे का?
नाही, असं नसतं. मला अरुण जाधव नाही ओळखत, मला त्याचं दुःख नाहीये. पोलीस खात्याला म्हणतो तू कोण बोलणार, काय करायची करा, कायदेशीर कारवाई. पोलीस खात्याला बोलले आणि कर्मचारी त्यांचं रेकॉर्डिंग झाले.
त्यांचे आमच्या भावाला बी आणलेलं आहे, त्यांची अटक पाहिजे आम्हाला. त्यांना मारले, दगडाने काठ्याने मारले. आमची मशीन अडवणार तो कोण? त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. बीबी सैनास पवार, वय पासष्ट, पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील या ठिकाणी महिला दोन दिवसापूर्वी मयत झाली. हे सर्व आदिवासी बांधव त्या गावातील रहिवासी आहेत. वेगवेगळे शेतमजुरी कष्टकरी करून, ऊसतोडी करून, जे मिळेल ते मजुरी करून त्या ठिकाणी ते जगतायत. गेल्या हजारो वर्षापासून या समाजावरती गुन्हेगारीचा कलंक आहे, शिक्का पडलेला आहे. तो पुसण्यासाठी हा समाज धडपडत आहे. ही वयोवृद्ध महिला दोन दिवसापूर्वी मयत झाली आणि त्याच गावाच्या लगत असणारी जी महाराष्ट्र शासनाची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये गेली अनेक वर्षापासून हा समाज अंत्यविधी करतो. याच्या अगोदर त्यांचे अनेक नातेवाईक त्या ठिकाणी दफन केले आहेत, परंतु गावातील बाळू केदार आणि बाकीचे किरदात दैव त्यांचे सर्व सहकारी यांनी दोन दिवसापासून अशा परिस्थितीमध्ये की जे गेली दिवसापासून अनेक दिवसापासून पाऊस पडत आहे, त्या पावसामध्ये दोन दिवस झाले त्यांनी ती डेड बॉडी त्या ठिकाणी दफन करून दिली नाही. खरं तर दुर्दैवाची गोष्ट असे, भारतीय संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, जमीन शासनाची आहे आणि जे लोक विरोध करतायत ते लोक त्यांच्यापासून त्या जमिनीपासून दोन किलोमीटर अंतरावरती लांब आहेत. गावातील धनदांडगे माणसं आहेत, त्या माणसाने ह्या ठिकाणी त्या अंत्यविधी अडवलेला आहे. या देशामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, विचाराचं राज्य आहे. या जामखेड कर्जत मतदारसंघामध्ये दोन आमदार आहेत. एक महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब आहेत, दुसरे आदरणीय शरद पवार साहेबांचे नातू सुजात दादा पवार आहेत, सुजित पवार आहेत, अजित रोहित पवार आहेत. हे दोघं जण असताना सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये या आमच्या आदिवासी समाजाची ही अवस्था आहे. खरं तर या सगळ्या घडलेल्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो. इकडं नरेंद्र मोदी साहेब ह्या देशाचं एक महोत्सव साजरा करताय म्हणतायत की ज्याला अमृत महोत्सव म्हणतो आपण, आणि दुसऱ्या साईडला या ठिकाणी आदिवासी समाजाला दफन करण्यासाठी जाळण्यासाठी जागा नाही आहे. म्हणून या ठिकाणी सर्व आदिवासी बांधवांनी या ठिकाणी ही डेड बॉडी असणार शव या ठिकाणी कर्जत तालुक्याच्या तहसील कार्यालयाच्या समोर आणलेला आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही इथून हलणार नाही आहेत. आणि ज्यांनी आमची अडवणूक केलेली आहे त्या गावगुंडांचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि ताबडतोब आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी ही डेड बॉडी पुरण्यासाठी या ठिकाणी ताबडतोब परवानगी मिळावी. पोलीस खातं, महसूल खातं मदत करतंय, परंतु गावातील काय गावगुंडे जे मुठभर आहेत त्यांनी पूर्ण गाव वेठीस धरलेलं आहे. पैशाचा माज, त्याचबरोबर काय राजकीय सत्तेचा माज ह्या त्या गावगुंडांना आहे म्हणून त्यांच्याकडं कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. या ठिकाणी अशा पंच्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा आम्हा आदिवाशांची ही अवस्था आहे. खरं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जोपर्यंत न्याय मिळत नाही आहे, ह्यांना अंत्यविधीला जागा मिळत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही पाच वाजेपर्यंत वाट पाहणार आहोत. अन्यथा आम्ही या ठिकाणी खोराव आणि टेकं या ठिकाणी आणलेलं आम्ही या ठिकाणी हेच अंत्यविधी आम्ही तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये इथं करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठ उठणार नाही. धन्यवाद.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.